मस्त बटाटा भजी. आणि आता आम्ही एकच थाली जेवतो रोज, एका थालीमध्ये. हे बघा.
हम्म, एकमेकांना भरवतो.
हम्म, भांडतो, फायटी मारतो एकमेकांना.
एकमेकांना घास भरवल्याशिवाय जेवण.
हम्म, जेवत नाही. आता पुढे आलो आम्ही, टेबल बघतोय आम्हाला. हे बघा, गॅलरीसाठी टेबल पाहिजे होता. असा वाला आहे, हा पण आहे, हा पण आहे आणि हा पण आहे.
आहे ना आपला गोडाऊन.
असा वाला आहे. आम्हाला पाहिजे नीलकमलचा ना हो.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आहे, Nikita's life याच्यामध्ये मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आज आहे मंगळवार, आज आहे मंगळवार पंचवीस नोव्हेंबर. तर विचार केला की चला आज ब्लॉग शूट करूया घरातल्या घरात. तर मी ना जेवण लवकरच करून घेतलं, म्हणजे चपाती आणि भाजी तुम्हाला माहिती आहे. सर्वात पहिला टिफिनची तयारी करायला लागते. तर मी सुरुवातीपासून नाही दाखवला, आता डायरेक्टली भाजी ठेवली आहे गॅसवर, तुम्हाला दाखवते मी आमच्यासाठी कसली भाजी केली आहे, कसली भाजी केलेली आहे ते. आणि अशा पण तुम्ही आपल्या शॉर्ट्स व्हिडिओ बघतच असणार आमच्या टिफिनच्या. तर चला आज विचार केला, आज आम्हाला ना तुर्भे मार्केटला पण जायचं होतं, जायचं आहे. तर विचार केला की ब्लॉग शूट करूया आपण असंच सहज. तर चला बघूया आजच्या दिवशी काय काय होते, कंटिन्यू राहा. होते मी आता अंशूला टिफिनसाठी कुठली भाजी बनवली आहे ते, आणि भांडी वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. म्हणजे त्याला काम पण असते घरातलं पूर्ण, तर मग तेवढं नाही करत. आणि इथे बघू शकता तुम्ही आता आपली भाजी होते इथे मस्त, आणि चपाती पण झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा आपली भाजी होते इथे, शिजते भाजी मटकीची, मस्त मटकीची मोड आलेल्या मटकीची भाजी ठेवली आहे, त्याला सुकी करायची आपल्याला. तर इथे भाजी तर होते आणि तुम्हाला चपाती पण दाखवते. चपाती मी सध्या तरी इकडे आणून ठेवले झाले आहेत म्हणून. हे बघा चपाती पण आपली झालेली आहे, गरमागरम चपाती पण तयार आहे मंडळी. तर आता टिफिन भरायचा आहे माझ्या पिल्लूचा. तर ते सर्व झाल्यानंतरला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया, कारण की पहिला अंशूला टिफिन सोडेन आणि मग तिथून बहुतेक आम्ही डायरेक्ट जाऊ मार्केटला. बघूया, तुर्भे मार्केटला जायचं आहे. आणि खूप दिवस आता कुठे जातच नाही बाहेर, घरातच असतो तर व्हिडिओ वगैरे शूट नाही करत. तर चला, कोण कोण आपल्या व्हिडिओची वाट बघते कमेंट करा मंडळी, कोण कोण वाट बघते. आता भाजी तर बघितली मी, आता भाजी होईल आता. आणि आता मी फक्त गार्निशला कोथिंबीर टाकते, मस्त थोडी सुकी करते आणि टिफिन भरायला घेते. त्याच्या पहिला मी केस विंचरते, कारण की मला जायचं आहे आता मस्त पोल कारण की मला आता जायचं आहे मस्त माझ्या पिलूला टिफिन घेऊन. सो मंडळी चला आता आपण ना मस्त टिफिन पॅक करून घेऊया आणि मगच आपण नंतरला बोलूया. बाय मंडळी.
मग खास
धावत धावत जाऊन आलो, टिफिन देऊ अंशूला टिफिन सोडला आणि आलो बघा घरी. आणि व्हिडिओ नाही शूट करत जास्त अंशूची, कारण की अंशूला डिस्ट पण लागते. डिस्ट बोला, डीट बोला, त्याला डिस्ट जास्त लागते अंशूला. तर मी सारखं दाखवणार नाही त्याला व्हिडिओमध्ये. आणि शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पण आपल्या बघितले असेल तुम्ही टिफिन, त्याच्यात पण एक दोन दिवस दाखवला. त्यानंतर विचार केला की नको सारखा सारखा व्हिडिओ. आणि अंशूच नाही तर बाकीची पोरं पण असतात कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये, लहान लहान छोटी छोटी कसं असते का स्कूलमध्ये अलाउड पण नसते व्हिडिओ वगैरे शूट. तर विचार केला की स्कूलचे जास्त तर मी घेणार नाही व्हिडिओ. तर अंशू टिफिन सोडला आणि घरी आलो. आणि आता आम्ही येताना ना तिकडनं भजी आणली मस्त. बोली कशी भजी आणली काय माहिती बघा. इथे आता भाकरी, इथे आहे मस्त बटाटा भजी.
बटाटा भजी.
आणि आता आम्ही एकच थाली जेवतो रोज, एका थालीमध्ये. हे बघा,
हम्म, एकमेकांना भरवतो,
भांडतो, फायटी मारतो एकमेकांना.
एकमेकांना घास भरवल्याशिवाय जेवण.
जेवत नाही, घास भरवले कधी मला.
हा?
वा रे वा, हा एक वाटा.
बा, आम्ही एकमेकांना घास भरवल्याशिवाय पुढचा घास खात नाही.
हे बघा मस्त.
नाही का?
आता आम्ही जेवू मटकीची भाजी नाही, आणि माझ्या पिल्लूला थोडीशी ठेवते भाजी. हे बघा थोडीशी ठेवते अंशूसाठी, बाकीचे आपल्याला घेते.
हम्म, ठेव ठेव.
बटाटा घेते, बटाटा खात नाही तो ना, बटाटा घेते, बटाटा जास्त त्याला आवडत नाही.
आणि ही कालची आहे मुल्याची.
ती कालचे मुलाची राहिलेली ती टाकू का?
दाखवले.
तापवलेली मग अशी, पण ती खाली नव्हती ना, घेऊ चला
खा खायचं तर होईल तर होईल.
खायचं. हे बघा असं समजू नका मला एकटीला वाढले ताट. हा
भाव असल्यावर सोडू नये, भाजी असल्याबरोबर सोडतो. हा हा बोल बोल, डायलॉग बोल.
हम्म अरे वा.
अरे वा.
चला मंडळी आता आम्ही जेवून घेतो. हे बघा मस्त मटकीची भाजी, भजी आणि कालची रात्रीची शिली भाजी बोला. शिली भाजी आणि शिली भाकरी एकदम टेस्टी लागते मंडळी. तर आता आम्ही जेवून घेतो. पिल्लू तर मस्त जेवेल. पहिला आल्याला बोलते मम्मी काय दिलं जेवायला.
हम्म.
आता ओझे तोंडाला पाणी सोडते जरा, थांबा मुद्दा मम्मा सतवत असतं
त्यासाठी भजी खाली म्हणा माहित आहे.
चॅप्टर असतील मला माहित होता.
मग
चला या मंडळी आता आम्ही जेवून घेतो. हम्म जेवल्यानंतर भेटू, बाय. मंडळी संध्याकाळ झाली बघा, संध्याकाळचे वाजलेले आहेत आता साडेचार, पावणे पाच वाजायला ना.
हा, पावणे पाच वाजले, घड्याळात वाजले पावणे पाच. चला
आला आला फोन आला अंशूचा.
आणि मी काजू खाऊन जातोय दोन.
आणि मला पण द्या. हा काजू खायला गेले मंडळी. अंशूचा फोन आला, जाऊचला कोणी केला काजू खादाला बघ, काजू दाखव, काजू आणला आजू.
घे काजू खा.
चला आता आम्ही चाललो मार्केटला. मग सांगितलं आणि मगाशी जरा आम्ही आराम केला. मगाशी दुपारनंतर मी ब्लॉग कंटिन्यू केला कारण की आम्ही थोडा आराम केला. तर आता फ्रेश झालो मस्त. आता भेटूया मार्केटमध्ये, बघूया काय भेटते ना. चला तुम्हाला आता मार्केटला गेल्यावर भेटते मी. चालेल का तिला आहे बघा, पैसे चेक करा. चलो भेटूया मार्केटमध्ये. पुढे तुब्बा मार्केटला आलो आणि आता मी ना इथूनच घेतलेलं ना आपण ते सामान.
हा बघूया.
हां चला बघूया, माझ्यासाठी पाहिजे तुम्हाला कंटेनर घ्यायचे आहेत. तर मार्केटमध्ये बघा आम्ही.
हे बघा, हा याच्यातले पाहिजे. नाही, हे नाही वेगळे. हा याच्यातले असे वाले पाहिजे मला, छोटेवाले. हा मेकअपसाठी बघा ना,
हो.
हे बघा असे वाले पाहिजे मला. आमचा बिल्डिंगला गेला डब्बा घेतला आम्ही इथून, हा वाला मेकअपसाठी घेतले, मेकअपसाठी.
मेकअपला बांगड्या
आणि बाकीचे आहेत काय पण भरपूर. आम्ही हा पण बघत होतो, पण आता याच्यामध्ये नाही. नीलकमलचा पाहिजे होता आम्हाला याच्यामध्ये, तर आम्ही आम्ही हा कॅन्सल केला. बघा हा पण बघितलेला मस्त, हा वाला आम्ही बघितलेला एक. बघतो आता वस्तू काय दुसरा पाहिजे का. चला भेटूया पुढे. करा बिल तो. ओके, ते काय चहा प्यायला आलेस का?
ओके.
आता बघा मंडळी, आता पुढे आलो आम्ही, एक टेबल बघतोय आम्हाला.
बरोबर
हे बघा गॅलरीसाठी टेबल पाहिजे होता. असा वाला आहे, हा पण आहे, हा पण आहे आणि हा पण आहे.
आहे ना आपला गोडाऊन.
असा वाला आहे. आम्हाला पाहिजे नीलकमलचा ना हो. बघू इथे हा पाहिजे असेल तर, नाही तर पुढे अजून बघू. इथे आहे तशी दुकान आहे भरपूर. हे बघा, बघा हा घेता का नाही. हा नीलकमल, हा बघा हा आहे नीलकमलचा. आम्हाला नीलकमलचा पाहिजे, पण दिसते बघा कसा तो ना,
हम्म.
कलर आहे याच्यामध्ये. हा दुसऱ्या कंपनीचा आहे, हा दुसऱ्या कंपनीचा आहे.
हे साधा
हा साधा आहे ना, हा साधा आहे. हा काढलेला colour cream colour, हा half white, half white colour आहे हा.
अच्छा.
हा बघा हा आहे काय कलर.
मागतात ना मग.
हम्म त्यापेक्षा मग तो बरा आहे ना.
यो
तो हा जास्त घाण घाण दिसेल, हा चांगला वाटतो ना हा थोडासा.
यो यो बरं ना.
मग आपल्याला गॅलरीत खायलाच पाहिजे ना.
हम्म.
चला म्हटलं बघतो आम्ही टेबल याच्यातून कुठे चॉईस करतोय पहिला, नंतर बघतो. चला आम्ही दुसऱ्या दुकानात आलो परत आणि इथे पण बघितलं काय पण. हे दाखवा, हे बघा सिंगल टिफिन बघतो माझ्या अंशूसाठी, तर ते बघितलं मी आता इथून. हे बघा काय आला, हे बघा असाच घेतला एक्स्ट्रा अंशूला कधी कधी गर्दी आहे. चला हे बघा म्हणजे आता इथून सामान घेऊन झालं आपला. आणि आम्ही तर इथून मग काय काय घेतलं, हे वाले दोन डब्बे घेतले, हा घेतला एक साबणसाठी आणि हे रिफिल आपले, हे बघू शकतो दोन.
रिफिल. पोचा पोचा.
हा लादी साफ करायचं तुम्हाला दाखवेन घरी गेल्यानंतर. हे बघा आणि हम्म चलो सामान घेऊन झालं आता इकडनं.
हा यो.
आता बघूया पुढे काय घ्यायचं ते. वल्लवरे नाकवा. हे बघा इथून पण झाला घेऊन आता सामान. आता बिल करतो आणि निघू. घ्या हो पकडा, हा घ्या.
चल.
चला चला आता निघूया. अजून कुठल्या मार्केटला जायचं होता
आता तिकडे आपल्या
आपल्या ना? चला म्हणाले तर आपण जाऊया दुसऱ्या मार्केटमध्ये. आता आम्ही ना जनता मार्केटमधून निघालो. आता पहिला आम्ही जनता मार्केटला आलेलो, कारण की थोडंसं काही ना काही असं बारीक घ्यायचा होता वस्तू. आणि ह्याचूला असं एक्स्ट्रा डबे घेतले टिफिन, कारण की कधी कधी कसा कधी?
घर सजवायचं हे बघ, बंगलो बंगलो.
हो का? हा कधी बंगला आहे मला माहिती नाही. म्हणजे बंगलो सजवायचा बंगलो. आता चाललं F M C Turbhe market. हा पण तुर्भाच मार्केट आहे, तो पण हा जनता मार्केट आहे, तुर्भ्याचा जनता मार्केट आहे हा.
हा जनता मार्केट आहे, तुर्भ्याचा जनता मार्केट.
आणि आता चाललं एफ एम सी मार्केटला, जिथे सगळं भेटते खाऊ वगैरे. तर जाऊया आणि आता तिथे पण मस्त थोडीफार शॉपिंग करूया आपण. आणि बोला काय बोलायचंय?
आणि पैसे संपूया.
ओके चला भेटूया आता त्या मार्केटमध्ये. ओके बघा म्हणतो आता आम्ही पोहोचलो एफ एम सी मार्केटला, जिथे आपण खाऊ घेतो अंशूसाठी, माझ्या पिल्लूसाठी.
ओके.
सिग्नलवर होतो आम्ही, तर सिग्नल सुटला आणि आता बघा गर्दी तर दिसत नाही आज, खाली आहे ना, खाली आहेच. चला फक्त पार्किंगचा बघूया, पार्किंग भेटते का नाही माहिती नाही.
पार्किंग भेटली पाहिजे.
मेन इथे आहे ना पार्किंग नाही भेटत, पार्किंग असते त्या साईडला, पण इकडे मुश्किल आहे, कारण इथं होती, इथे लागली असती ना, नाही लागणार.
छोटे नाही आहे का?
चला पुढे बघू मग. हाय पण तू बाईक आहे तिथे, स्कूटी आहे, स्कूटी आहे.
राहू दे मस्त तुला.
हे बघा, चला पार्किंग करूया पहिला गाडी, नंतर भेटू. आता आम्ही आलो एफ एम सी मार्केटला आणि आता अंशुला ना इथून बॅग बघतोय बघा ना, ही वाय चांगलं आहे.
घे ब्लू लंच.
टिफिनसाठी बॅग पाहिजे त्याला, अशी एक्स्ट्रा मी घेऊन ठेवते अंशुला कधी पण. हे बघा इथे बॅग्स आहेत सर्व, कलर आहेत. कलर किती दाखवले याच्यात?
एक दोन तीन.
ग्रे हा आहे बघा, मोरपिशी आहे कलर, हा एक कलर आहे. कुठला घेता? दोन का एक?
एकच घे.
एक घ्यायची, मी घेते बॅग. माझ्या ब्लू कलर येते, घ्या दोन घेऊन ठेवा ना मग.
घेते दोन.
आता आमचं मस्त सर्व सामान घेऊन झालेलं आहे आणि तर चला म्हणजे सामान घेऊन झाला, आता आम्ही निघालो, कारण की हंशू पण आले घरी खाली.
आता आम्ही फार्म हाऊस जाणार आहोत ना,
तर आता आम्ही निघालो बघा.
पाच सहा दिवस फार्म हाऊस जाणार आहोत ना निकिता?
हा फिरायला चाललो, कुठं नाही जासाल तुम्ही पाच सहा दिवस फार्म हाऊस काय असेल. चला हे बघा मंडळी, आता आम्ही निघालो आणि पिल्लू माझा आले तिथे खाली ऑफिस जवळ. तर चला आता घरी गेल्यावर बोलूया आपण. ओके आलो मंडळी आम्ही घरी. आणि हा बघा आता फुटबॉलर दे
हा बघ अंशू सेवन.
हंसू, बघू दाखव हंसू, चला ना हंसू, हे बघा नाव बघा हंसू, दाखव ना असं हो ना मला. बघा कसं मस्ती करतो बघा याला, याला मस्ती बघा मस्ती. चल पोट नाही भरला का तुझा? चल पाठीवर दाखव, नाव दाखव जरा, हंसू दाखव, हंसू बघा हंसू. चलो <laughs> चल घरी चल. ए ए थोबडा फोडशील. चल तुला बॅग आणले बघ, चल कशी मस्त टिफिनला, साधी सिंपल.
थोडं थोडं घे.
चला म्हणजे सामान काढूया पहिला गाडीतून आणि घरी जाऊया. नौटंकी और नौटंकी, ए नौटंकी में जैसे डरती नहीं. चला ए हमें जाते हैं गधा.
हा सामान किती रे? इधर आहे.
<laughs> दे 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 दे.
<laughs> अरे चल ग, बघा मारतं का म्हणजे. आता मी ना मगाशी आलो तुर्भे मार्केटवरून आणि डायरेक्ट जेवण वगैरेच घेतला, कारण की झोप आले, सकाळ लवकर उठायला लागते, झोप पण येते आणि सगळं आवरता आवरता टाईम पण लागते. आणि मी प्लस मार्केटवरून आल्यानंतर एक आपला ब्लॉग पण बघितलाच तुम्ही, बघितला असेलच, चिंबोरचा रस्सा जो आपला बाकी होता, दोन तीन दिवस अगोदरचा ब्लॉग होता, तर तो सुद्धा अपलोड केला रात्री, म्हणजे एडिट आल्यानंतरला केला. तर मी जेवण बनवताना काय घेतला नाही, आम्ही डायरेक्ट जेवलो आणि डायरेक्ट भांडी घासताना तुम्हाला भेटले बघा आता इकडे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? आजचा ब्लॉग हा,
Turbha market, Janata market, F M C market,
Janata market, Janata market आणि
F M C market.
M M C market. तर नक्कीच कमेंट करा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनल तुम्ही नक्कीच काय करा मंडळी, लाईक करा, शेअर करा आणि
Like करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला पण विसरू नका. काचेच्या भांड्यात नीट ठेवते, आता बोलायला लक्ष नाही तुमचा व्हिडिओमध्ये.
ओके, नवीन आणलेत ना, दाखव.
नवीन आणलं कुठली? हा त्या दाखवायला आणा का तिकडे.
नाही, आता ठेवली, जाऊन दे, उद्या दाखव.
हा, तर एका ताईने कमेंट पण केले टिफिनला, तर तो एक ऑनलाईन टिफिन मागून ऑर्डर, तर आम्ही तो टिफिन कधी कधी ऑनलाईन पण ऑर्डर करतो. ॲक्च्युली ते जे तुम्ही टिफिन बघता ना व्हिडिओ, ते ऑनलाईनच आहेत आणि मधले मधले असे कधी कधी सिंगल बघितले असतील आणि जे आता आम्ही टाकणारच आहे व्हिडिओ, ते आज मार्केटमधून आणले, ते पण तुम्ही बघितलेच असतील मंडळी. तर चला आता हा ब्लॉग आपण इकडेच एंड करूया. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच काय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
लाईक करा.
आता आपण भेटूया अशाच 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 पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then take care and bye bye and good night.